मी ह्या सिनेमाची खरं तर दोन वर्ष वाट पाहिली आहे आणि खूप खूप मन लावून वाट पाहिली आहे की मला माहिती होतं की हा सिनेमा आल्यानंतर लोक मला मी अभिनेत्री म्हणून जरा सिरियसली घेतील. आता जेव्हा केव्हा ह्याचे स्क्रीनिंग्स होतील, अजिंक्यने हे ठरवलेलं आहे की तो प्रत्येक स्क्रीनिंगला येणार आहे. तो इतका एक्सायटेड आहे. डेफिनेटली माझं काम बघण्यासाठी उत्सुक आहेच, पण जेव्हा मी हा सिनेमा पाहिला तेव्हा मी वेड्यासारखी हसत होते. म्हणजे मी खुर्चीच्या खाली पडून लोळून हसत होते आणि हे सगळे झीची टीम आणि परेश सर वगैरे एम्बॅरेस झाले होते.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. तेरा जानेवारीला वाळवी चित्रपट येतोय आणि शिवानी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे आणि न्यू इयर आहे, तुला नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आणि न्यू इयरला इतका मोठा धमाका घेऊन आले प्रेक्षकांसाठी, काय सांगशील?
काय सांगू, आम्हाला काही फोडायचं नाहीये ग.
I know. म्हणजे मी सगळ्यांचा इंटरव्ह्यू केला, सगळे आता आम्ही नाही सांगू शकत, मग मी चौदा जानेवारीलाच इंटरव्ह्यू करते.
प्लीज, मी येते तुझ्याकडे, कुठे असशील तुम्हाला सांग.
पण ही जी काही गट्टी जमली आहे, हे का म्हणजे काय, ही इतकी सुंदर स्टारकास्ट आहे आणि इतकी छान गट्टी जमली, काय सांगशील या सगळ्यांबद्दल?
बघ ना, म्हणजे किती भारी आहे ना हे. मला स्वतःला खूप भारी वाटतं हे. काय सांगू, म्हणजे माझ्याकडे शब्द खरंच खूप कमी आहेत. मला काय वाटतंय या क्षणी. आणि हा सिनेमा, मी ह्या सिनेमाची खरं तर दोन वर्ष वाट पाहिली आहे आणि खूप खूप मन लावून वाट पाहिली आहे की मला माहिती होतं की हा सिनेमा आल्यानंतर लोक मला मी अभिनेत्री म्हणून जरा सिरियसली घेतील.
वा, म्हणजे मला मी सेकंड माझा क्वेश्चन तोच होता की शिवानीने इतकं काही करून ठेवलंय, ते येत नाहीये प्रेक्षकांसमोर, त्याला फार वेळ लागतो. असं म्हणतात ना की सक्सेसफुल माणसांना फार स्ट्रगल करावं लागतं आणि त्यांना टॅलेंटेड लोकांना फार लेट जे काही असतं ते न- फार लेट मिळतं, फार लेट मिळतं. या निमित्ताने तेरा जानेवारीला शिवानीच्या आयुष्यात फार मोठा धमाका होणार आहे आणि तो हो- होईल, म्हणजे मला असं वाटतं आणि तो नक्की होईल. काय भूमिका आहे प्लीज मला सांग की नक्की शिवानीपेक्षा ही भूमिका किती वेगळी आहे?
परेश सर नाही आहेत ना इकडे, नाहीतर ते ओरडतील. बरं, ही भूमिका आहे देविका नावाची भूमिका मी साकारते ह्या फिल्ममध्ये. ही आहे डेंजरस डेंटिस्ट आणि हिचं एका मुलावर प्रेम आहे आणि प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की त्याची बायको त्याला डिवोर्स नाही देत.
हा,
तर आम्ही डिसाईड करतो की तिला मारून टाकूया आणि काय गंमत आहे हे तुला कळेल.
खूप मस्त. पण शिवानी, ट्रिगर पॉईंट काय होता? म्हणजे जेव्हा फोन येतो शिवानीला की शिवानी अशी अशी भूमिका आहे, करशील का ग, काय होतं की नाही मी हे केलं पाहिजे?
नाही, म्हणजे हे काही करशील का ग हा संबंधच नव्हता. हे नाव ऐकल्यावर मी तिकडे पॉज झाले होते की मला भूमिकाही ऐका ऐकायची नाहीये, मला करायचंय काम तुमच्यासोबत.
हा.
म्हणजे जरा मला ते त्यांच्या डिरेक्शन टीममध्ये अजिबात घेणारही नाहीत, पण जरा जर मला त्यांचं कॉस्ट्युम एडी म्हणून किंवा टी सी आर लिहायला सुद्धा बोलवलं असतं तरीही मी गेले असते.
खूप मस्त. माझी आता नुकताच अजिंक्यसोबत मा- माझा इंटरव्ह्यू झाला आणि मी अजिंक्यला बोलले की अजिंक्य, आपण खूप वेळा एखाद्या माणसासोबत राहतो ना, आपण त्याच्यासारखे दिसायला लागतो की आपण त्याच्यासारखे वागायला लागतो. तू आणि शिवानी आता मला सेम दिसता, चेहरेपट्टी एक होते आपल्या. आपण आई वडिलांसारखे का दिसतो? कारण आपण त्यांच्यासोबत जास्त वेळ राहतो. अजिंक्यने जेव्हा पहिल्यांदा तुला सांगितलं असेल, काय रिॲक्शन होती त्याची?
माझ्यापेक्षा जास्त माझे आई बाबा, माझी बहीण आणि अजिंक्य एक्सायटेड आहे. आणि ते इतके एक्सायटेड आहेत की मी तुला सांगू नाही शकत. आत्ता जेव्हा केव्हा ह्याचे स्क्रीनिंग्स होतील, अजिंक्यने हे ठरवलेलं आहे की तो प्रत्येक स्क्रीनिंगला येणार आहे. तो इतका एक्सायटेड आहे. डेफिनेटली माझं काम बघण्यासाठी उत्सुक आहेच, पण परेश सरांची मॅजिक बघण्यात खूप लोकांना जास्त इंटरेस्ट आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आणि मी जसं तू मगाशी बोलली की शिवानी हेही करू शकते, शिवानी तेही करू शकते, हे तुझ्या जे आता अपकमिंग चित्रपट आहे, ज्याचे पोस्टर, ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आले, त्याच्यावरून कळतंय की शिवानी, अरे शिवानी हेही करते, तेही करते. तर अजून वर्षभरात किती धक्के देणार आहेस?
अजून हा पहिला आहे, दुसरा तुम्हाला माहिती आहे, अजून दोन धक्के आहेत, सो ते हळूहळू देते.
हो.
<laughs>
खूप मस्त. चौदा जानेवारीला आम्ही इंटरव्ह्यू करतोय, तेव्हा शिवानी I guess खूप बोलेल आणि मला प्रश्न विचारायला बरंच काही असेल.
मलाही इतकं बोलायचंय ना, मला जेन्युअनली खूप बोलायचं आहे ह्या कॅरेक्टरबद्दल, कसं आम्ही हे शूट केलंय. पण मी तुला जेन्युअनली सांगते, जर मी आता एक दोन मी आत्ता इनफॅक्ट मी विचार करत होते की हिचं एका मुलावर प्रेम आहे हे वाक्य सुद्धा मी बोलू का, नाहीतर मग तुम्ही थिएटरमध्ये बसून बोलाल की ही बोलली यार त्या दिवशी इंटरव्ह्यूमध्ये, हिने फोडली, आमची एक्साइटमेंट कमी केली.
हा हा
सो मला ती तुमची एक्साइटमेंट अजिबात कमी करायची नाहीये. कारण मी तुला एक गोष्ट सांगते, मी हा सिनेमा ऑफकोर्स मी हा सिनेमा वाचलाय, मला ह्या सिनेमाचं वाक्य माहिती आहे, मी हा सिनेमा शूट केलाय, अख्खा सिनेमा शूट करताना मी तिकडे होते.
हो हो
पण जेव्हा मी हा सिनेमा पाहिला तेव्हा मी वेड्यासारखी हसत होते, म्हणजे मी खुर्चीच्या खाली पडून लोळून हसत होते. आणि हे सगळे झीची टीम आणि परेश सर वगैरे एम्बॅरेस झाले होते की मुली, तू या चित्रपटात काम केलंयस, तुला माहिती आहे आता काय होणार आहे, कशी गंमत आहे, तरी तुम्ही म्हटलं I can't control, मला येतंय हसू. सो मजा आहे. आणि I am sure की नवीन वर्षाची सुरुवात सगळ्या प्रेक्षकांची हसून हसून पोट दुखवणारी होणार आहे.
अगदीच. आणि मी जेव्हा सगळ्यांचे इंटरव्ह्यू करते, सगळे मला काही सांगत नाही, त्यातच खरी गंमत आहे असं मला वाटतं. आणि आता तुम्ही सांगितलं तर ते गंमत जाईल, जी गंमत नाही जायला पाहिजे. तेरा जानेवारीपासून पर्यंत थोडं थांबा. शेवटचा प्रश्न की प्रेक्षक तेरा जानेवारीला चित्रपटगृहात जाईल, बाहेर येईल तर दोन तासाने बाहेर काय घेऊन येईल?
मला असं वाटतं की प्रत्येकाचं वेगळं इंटरप्रिटेशन असू शकतं या फिल्मबद्दल.
करेक्ट.
मला वाटणारी एक गोष्ट म्हणजे फर्निचरला वाळवी लागली तर काय होतं आपल्याला माहिती, माणसाच्या मनाला वाळवी लागू नये ह्यासाठी माणसाने किती प्रयत्न केले पाहिजेत हे मला कळलं ह्या ही फिल्म बघून.
हम्म.
किंवा मनात किंवा मेंदूत जर का एकदा लागलं तर तो ती वाळवी रिकामच करणार तुम्हाला, हे त्या वाळवीचं कामच आहे.
हम्म. अगदीच.
सो त्या विचारांनाही वाळवी नको लागायला, मनालाही वाळवी नको लागायला, हे माझं इंटरप्रिटेशन आहे या फिल्मबद्दल.
खूप मस्त Shivani, thank you so much आणि खूप शुभेच्छा. All the very best.
Thank you so much, खूप मजा आली.
Thank thank you. Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.